नमस्कार. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी, खासदार नवनीत राणा यांना पुन्हा तिकीट मिळणार नाही. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी काय आहे. अभिजित अडसूळ यांनी एक मोठा दावा केला आहे. या दाव्यामुळे अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांचं टेन्शन वाढवलं आहे. नवनीत राणा यांना लोकसभा निवडणुकीचं तिकीट मिळणार नाही असा दावा अभिजित अडसूळ यांनी केला आहे. महायुतीतीलच नेत्याने हे विधान केल्यामुळे राणा दाम्पत्याचं टेन्शन वाढलं आहे. आधीच प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी अमरावतीच्या जागेवर दावा केला आहे. आता अडसूळ यांनी धक्कादायक विधान केल्याने राणा दाम्पत्याची चांगलीच कोंडी झाली आहे. अमरावती येथे महायुतीचा मेळावा झाला. या मेळाव्यात बोलताना आणि मेळाव्यानंतर मीडियाशी संवाद साधताना अभिजित अडसूळ यांनी थेट राणा दाम्पत्यांनाच अडचणीत आणणारं विधान केलं आहे. आज महायुतीचा मेळावा पार पडला. सर्व पक्षाच्या नेत्यांनी खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या विरोधात नाराजी व्यक्त केली आहे. वातावरणही राणा दाम्पत्यांच्या विरोधात आहे. निवडणूक सर्वेही त्यांच्या विरोधात आहे. जोपर्यंत उमेदवार बदल होत नाही तोपर्यंत भाजपाचा आकडा वाढणार नाही. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी बसवायचं आहे, त्यासाठी आकडा वाढवायचा असेल तर नवनीत राणा यांना तिकीट देऊन चालणार नाही. उमेदवारी बदलली जावी, शिवसेनेला उमेदवारी द्यावी. याआधी 5 टर्म शिवसेनेचे खासदार होते. आनंदराव अडसूळ 10 वर्ष खासदार होते. त्यामुळं शिवसेनेलाच उमेदवारी मिळाली पाहिजे, त्यासाठी आम्ही आग्रही आहोत, असं अभिजित अडसूळ यांनी यावेळी म्हटलंय.